नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. वीस जुलै दोन हजार पंचवीसला जालना जिल्ह्यात मोठा जनावरांचा बाजार भरणार आहे. सतरा जुलैपासून महाराष्ट्रात कुरेशी समाजाच्या वतीने जनावरांची खरेदी, विक्री व मांस विक्रीची दुकाने पूर्णतः बेमुदत बंद करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे बाजार भरणार आहे, त्याचपूर्वी कुरेशी समाजाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक बोलविण्यात आली होती, ज्यामध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला की कुरेशी बिरादरीतील कोणतेही व्यापारी जनावरांची खरेदी व विक्री करणार नाही. याविषयी मान्यवरांची काय प्रतिक्रिया आहे, जाणून घेऊया.
टाइम दो, तो लास्ट उनको बुध के दिन टाइम दिए, जुमेरात से बंद रहेगा हमारा.
अच्छा,
बोले तो खरीदी भी नहीं करना, काला नहीं, पीला नहीं, कौन सा नहीं, और जिन्हें करा उसको.
इसे कमेले करने को भी जाना
अभी अभी जो बोले क्या बाबा, एक महीने के अंदर अपने को इंशाल्लाह मिल जाएगा, लेकिन मेरी एक राय है कि बोलना है कि ये एक महीना हो, जैसा पार्लियामेंट में किसानों का बिल पास करने के वास्ते डेढ़ साल लगा था सिखों को पूरे पार्लियामेंट के बाहर बैठने में।
इंशाअल्लाह ताला अल्लाह इंशाअल्लाह। सही सही
ऐसा भी सोच के मत चलो कि एक महीने तुमने बोले थे, हमको एक महीने का आश्वासन दिए थे और एक महीने के बाद अब हमारा महीना होगा, अब हम
सही सही है, सही है, सही
हम खोल देते ऐसा नहीं
खोल देते। तो जैसा सिखों ने लड़े थे, किसान का जो काला बिल था, डेढ़ साल बैठे थे ठान मार के, तो अपन ने ये सोचना कि आज से अपन दूसरे कारोबार को लग जाना, लेकिन जिस दिन अपना पास हो जाएगा तो उस दिन वो वापस आएंगे।
सही
तो मेरा ये बोलने का मकसद है कि एक महीना और दो महीने और चार महीने ऐसा जब तक सरकार झुकती नहीं और जब तक अपने को लिखी में हामी में देते नहीं, जब तक ये अपना बंद चालू रहना कुरैशी बिरादरी का, तो ये दिमाग में रखना।
सही
नहीं तो एक महीने का बोले तो बोले हम एक महीना बंद रखे और दो महीने हो गए आप नहीं, तो अपना जब तक बिल अपने को देते लिखी में देते नहीं, जो तकलीफ हो रही तो तो जब तक चालू रहेगा ये बंद.
सही सही सही।
क्या बोलते हैं असलम भाई? बाकी असलम भाई
बेशक अल्लाह ताला सब्र करने वालों के साथ. बताइए सर, अकबर भाई ने, वसीम भाई ने, जावेद भाई ने, रईस भाई ने, ये बंद बंद तो रखना बहुत ज़रूरी है. इसलिए ज़रूरी है कि अपने को एक जगह आना बहुत ज़रूरी है. यहाँ से नहीं है ये तो महाराष्ट्र लेवल पे है. हम भी बिलाव जी आए नहीं, हमको औरंगाबाद से कॉल आ रहा है कि भाई जाओ ये बंद कराओ, ये काम करो, वो काम करो. हमने रजनी बंद कराया, कल रजनी में थे, एस टी में थे. अभी अकबर भाई ने बताया कि यहाँ पे आओ. और रहा सवाल, हम तो चाहते हैं कि आप लोगों ने हमको साथ देना, मगर यहाँ तो बहुत खिचड़ी दिख रही, ये ऐसा वैसा, ये मत एक जगह पे आने का काम करो, एक जगह रहेंगे तो एक ताकत बनी. क्या बोलते अकबर भाई?
बराबर.
बाकी सब भाई लोगों ने बताया, बताओ कौन से वक्त से बंद करते पाड़ों का इसका.
पारडगाव का पहलवान इज्तिमा के दो जन कितने रह वाले माहूर?
दो है.
दो जानवर रह वाले.
तेरे पास है कुछ? एक आणि एक गली तालुकी तालुकी जुमेरात निकालेंगे.
आओ तो समझो जुमेरात से बंद रखेंगे.
जुमेरात.
हाँ, अपने करना है ना कुछ।
दस्तवीर देगा मुझे.
कल का आखिरी दिन, कल या जुमेरात समझो, दो दिन देना पड़ेगा, दो जगह इतना बड़ा गोश्त नहीं बिकता ना।
समझो कल का कल का आखिरी तो जुमेरात का आखिरी दिन बोलो, जुम्मे से बंद, जुम्मे से बंद, जुम्मे से बंद।
समझो जुमेरात के जुमे से कत्ते बंद। वो भी इज्तिमा के जानवर है, चार बचे थे लेकिन दो परतुर वालों को दे दिया बोलो हमने।
अच्छा,
हाँ, आते जो उनको पूछे अपन ने कल इज्तिमा था ना, तो जानवर ले वाले चार बच गए।
नहीं तो जुमेरात जुमेरात
अच्छा, बारह को जुम्मे से हो जाता और कौन और कौन लोग और समझो घनसावंगी तो बंद ही
वो दो दिन में हो नहीं नहीं पहले पार सुनो दो मिनट, पारड गाँव का सुन के लो।
पीपल को बुध के दिन
पारड गाँव वाले को जुम्मा बोले तो तुमने दो दिन में रहो मत रहो,
और बुध से बंद, कल कल बुध का दिन लास्ट जुमेरात से बंद।
जुमेरात आखिरी रहेगा ना।
दो दिन ही ना, दो दिन में तुम्हारा क्या करने का, घर को रखने का क्या क्या करने का तुम्हारा मसला है काटने वालों। ये दो जानवर जुम्मा के दिन सुबह से तुम्हारा
अकबर भाई तालुका अध्यक्ष बोलो क्या है?
आज हमारे जालना जिले के सदर असलम कुरैशी और उनके साथ मोइन भाई और बाकी के जो साथी है जिले के जिम्मेदार, वो घनसावंगी तालुके में जो है तो पशुधन के खरीदी बिक्री के बारे में चर्चा करने के वास्ते आए थे। और हमारी जो घनसावंगी तालुके की बिरादरी की बैठ के ये तय किया गया हमारे जालने के सदर के सामने के आज से सवेरे बोले तो कल सवेरे से खरीदी बिक्री दोनों बंद रहेंगी और बाकी जिसने भी खरीदी बिक्री में समझो गलत करा तो उसको पच्चीस हजार रुपये जालने की कमेटी बुला के उसके ऊपर जुर्माना दिया जाएगा और उसको एक चांस दिया जाएगा, बस उसके ऊपर कुछ चांस दिया जाएगा नहीं।
लब्बैक।
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात गुरांचा बाजाराचा पहिला दिवस होता, ज्यावेळी कुरेशी बिरादरीने जनावरांची खरेदी विक्री बंद केली. कुरेशी बिरादरीच्या वतीने सलीम पेंटर यांनी व कुरेशी बिरादरी गंगाखेडचे जबाबदार यांनी आज गंगाखेड येथील जनावरांच्या बाजाराला भेट दिली व कुरेशी समाजाच्या वतीने कोणताही जनावर खरेदी विक्री करण्यासाठी बेमुदत बंदची हाक दिली. यावेळी येथील जबाबदारांची काय प्रतिक्रिया आहे पाहूया.
मी सुलतान कुरेशी, गंगाखेड बिरादरीचा सदर बोलतो. आज आम्ही बाजारमध्ये खरेदी विक्री बंद केली. घ्यायचं नाही, विकायचं नाही असं आम्ही ठरविलं. आम्हाला जे त्रास होत आहे त्याच्यामुळे जे लोक जे माल धरायलेत, हाणायलेत, पैसे घ्यायलेत हिसकाटून, मोबाईल घ्यायलेत आणि विनाकारण त्रास द्यायलेत. सरकारनं ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावं आणि शेतकरीला बी त्रास व्हायले. जे बैल आहेत बिगर कामाचे, ते बैल काय करणार आहे शेतकरी?
आम्हाला घेऊ देणार, विकू देणार, हे लोक जे त्रास द्यायलेत आम्हाला विनाकारण, ह्याच्याबद्दल आम्ही समधी समाजानं बंद केलं, खरेदी विक्री समज बंद केलं. आणि जवळ सरकार आम्हाला याचा निर्णय देत नाही तवर आम्ही असंच बेमुदत बंद ठेवणार आहे. विक्री खरेदी काय करणार नाहीत, काय नाही. आणि जे माल जे आमचं धरायलेत, माल जे आमचं धरायलेत ही लोक गाड्या गाड्या जे अडवायलेत, मारायलेत, हे करायले, ह्याच्यावर शासनानं काहीतरी ॲक्शन घ्यावं आणि आम्हाला मोकळं करून टाकावं, तवर आम्ही आंदोलन करणार आहे.
संघटनेचं नाव घेऊ नका फक्त.
बोलते बोलते उनो उनो बोल.
कशामुळं?
ते काय कापा कापी करायचं म्हणून धरायचं लोक. आम्ही इकायचे कुठं आता?
हम्म
आम्हाला लोक देणे घेणे आहेत, आम्ही याच भरायत लोकांचे.
शेतकरी घेणार का तुमचं?
शेतकरी कोणाला विकावं आता मला सांगा ना. बाजारच बंद केलेत आमचे, शेतकऱ्याला विकावं कुठं आम्ही कोण्या माणसाला?
पण आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही म्हणतो की बाजार चालू करावं.
बाजार तर चालूच आहे हो.
कुठं बाजार बंद आहेत, गाड्या अडवायलेत ना, वाटणं धरायले तर कस कसा माल आणावं? व्यापारी येणार बाजारला. हा, एक व्यापारी येणार बाजारात बैल धरायत म्हणून.
म्हणजे कुरेशी समाजानं बंद पुकारल्यामुळे ह्या बाजारावर परिणाम झाला आहे.
हा, ते बाजार सुरू करावं, आम्हाला माल विकावं लागतंय, लोक देणं घेणं असतंय काही.
बाजार सुरू करण्या, आता मी ऑफलाईन बोलतो, बंद करा थोडं. की देशामध्येच गोहत्या, गोवंश हत्या बंद आहे देशामध्ये.
हा
महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजानं त्याच्या बंदच्या पुकारात पुकारल्यामुळे हे बंद करून टाकले सगळं.
हो, मग विकायचा कुठं माल आम्ही?
आता ह्याचा विपरीत परिणाम झालाय. आता गोवंश हत्या जेवढे बी आहेत, आता बैल हे शाळेमध्ये टाकायचे त्या, ह्याचा परिणाम असा झालाय की शेतकऱ्यावर परिणाम व्हायलाय.
हा
त्याचा काहीतरी पर्याय तरी काढा किंवा मग काहीतरी दुसरा हा नसता मग हे चालू करा म्हणायचं.
हो, काढा ना, काढा ना पर्याय काढा ना. हा, चालू करा ना हे.
सांगा असं
हा, पर्याय काढा, चालू करा बाजार, की आम्हाला लोकांचे काही देणं घेणं असतंय काही आमच्या मागं. आम्ही कुठं बैल विकाव, काय करावं? गाडी आली, गाडी वाटून धरायली तर हा गौशाळामध्ये टाकायले, ते विकायले पुन्हा. आणि
गोशाळेवाल्याला काय फायदा आहे का याच्यामध्ये?
त्याचा फायदा तेव्हा काहीच का ते काही असतं ना त्याचा फायदा.
काय?
हा, गाड्या धरायले.
बजरंग दलचे पोरगे हिंदूला त्रास द्यायला म्हणायचो असं सांगा जरा.
हा.
परभणी जिल्ह्यामधला गाजलेला बाजार गंगाखेड शहराचा जे जनावरांचा बाजार आहे, बाजारामध्ये जनावर तर भरपूर आहे, परंतु खरेदी विक्रीवर जे कुरेशी बिरादरीने जे मंच जे ऐलान जे पुकारलं, जे फक्त परभणी जिल्ह्यामध्ये नाही, टोटल महाराष्ट्रामध्ये जे आहे, आणि याचा जे परिणाम आहे तर सर्वात अगोदर जे आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांच्यावर जे परिणाम पडायला आहे, तर त्यांचं म्हणणं काही असं आहे की बाबा आम्हाला जे दवाखान्याला पैसे लागायले किंवा आमच्या लेकरांना शा शाळेसाठी पैसे लागायले, आता हे देणार कोण? आम्हाला खताला पैसे लागणार आहे. तर याच्यावरती सर्वात मोठा त्यांच्यावर जे आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जीवाची बळी द्यायची आहे, तर याचा जबाबदार कोण राहणार आहे? जर एखाद्या शेतकरीनं त्याच्यावर संकट आलं आणि त्याचं जनावर जर नाही विकल्या गेल्या तर त्याचा जबाबदार राहणार कोण? तर त्याचा जबाबदार प्रशासन राहणार आहे. का की एकोणीसशे पासष्टमध्ये जे तर फक्त गोचा हत्या गोहत्या बंदी केलेली होती, त्यानंतर त्यांना वंश तोडलेला आहे आणि त्याच्यानंतर ते लाल आणि ते बंदी टाकली, हरकत नाही. मग जेव्हा काळा जेव्हा चालू होता तर काळ्याला सुद्धा त्यांना धरलेलं आहे. हां, तर आमची इतकीच मागणी आहे की बाबा ते कुरेशी बिरादरीकडून आणि माझ्या एक, एक, मुस्लिम समाजाकडून व संपूर्ण शेतकरी बांधव जे व्यापारी वगैरे आहेत त्यांच्याकडून एक विनंती आहे की प्रशासनाने याच्यावर जे तर गंभीरतेनं निर्णय घेऊन एक तारखेच्या अगोदर याला निर्णय यांना न्याय देण्यासाठी त्यांना काम करावं, अन्यथा कुरेशी बिरादर शेतकरी सोबत आम्ही जे आता संपूर्ण खंबीरपणे उभे आहो आणि व जर यानं नाही केलं तर आम्ही जनावरांसोबत तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेणार आहे. इतकं बोलून मी माझे शब्द शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलं जनावर हा घ्यायचे बंद केलेत. मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला ऐकावे? घरी खुरपणाचे पैसे द्यायचे, खाताचे पैसे द्यायचे, अनेक लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत. हा कशा करावं आम्ही आता? कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल? हा तुम्ही गाय देऊ नका, गाईच्यावर बंदी घाला बेशक. हा गाय बंद करा, गायवर अन्याय करा तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला. पण बैलाला म्हशीला जमल कसं? हा जमल कसं? पण घ्यावं कुणा? हा हे नाही जर घेणार तर घेईल कोण त्याला? फुकट सोडून द्यावं लागतील आम्हाला जनावरी. आणि गोशाळा कशाला काय? गोशाळा सरकारने कशाला काढली आहे? फक्त डंगरे जनावर मिळायला. कारण गोशाळा बाहेरले जनावर शेतकरी बेपारी धरून काही गोशाळेत घालाय घातलीत का? नाही घातली.
गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडण्या,
हा खाटीक समाजाला नाही, हार समाजाला गोशाळाची गाडी कसं मारायला आहे?
जे जे कोणी खरेदी विक्री करीत असेल त्याचं का हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून पोलिसाच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न.
हा काय करायचं साहेब? गोशाळावाले तीन बजरंग दलाची चार पोर रस्त्याला उभा करालेत, गळ्यात रस्त्या टाकून ती बैल धरालेत, पोलीसवाल्याला फोन करालेत, पोलीसवाला आलाय, दोघं मिळून चालीत गोशाळाला घालायचं आणि वीस हजार रुपये खिशात घालालेत.
हा,
हे व्यापारी मरून चाला इकडं. हा म्हणजे बैल सारवाला तीन वर्ष झाला आहेत, आता बैल आहेत का? म्हणजे सहा बैल म्हणजे धरलेली.
तुम्ही पोलिसात गुन्हा दाखल केला नाही काय?
दाखल केला, पेशा केल्या, जजने त्याच्यासारखा निकाल दिला. म्हणजे बैल माझ्या नावाची दाखले असून
म्हणजे हे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं शेतकरी.
जाणीवपूर्वक ह्याचा व्यवसाय चाला. ही ही गोशाळा नाही, ही व्यापाऱ्याची घर घालण्याची शाळा आहे. गोरगरिबांना लेकरे कोण घर चालवाव का? हा.
Okay okay.
परभणी शहरातील दर्गा रोड येथील इनायत नगर ते आझम चौक येथून जाणारा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जाणून बुजून महानगरपालिकेने शाळकरी मुलांना त्रास देण्याचे काम सुरू केले आहे. हा व्हिडिओ विशेषतः आम्ही दाखवत आहे. या व्हिडिओमध्ये शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी तसेच येथील नागरिकांनाही बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागत आहे. नागरिकांकडून या रस्त्याची दुरुस्ती व नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण करण्याची मागणी महानगरपालिकेला करत आहे. सेलूत नळांद्वारे गढूळ पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सध्या पावसाचे दिवस असून आखाड महिना सुरू आहे. गॅस्ट्रो, कॉलरा सारखे रोग डोके वर काढत असतानाच सेलू नगर परिषद नळांद्वारे होत असलेल्या दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी पुरवठा त्यात भर घालत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सेलू शहरातील अभ्यासू, विचारवंत, ज्येष्ठ समाजसेवक शेख महमूद सर यांनी आज राजमोहल्ला घिसेखान नगर परिसरात नळाला पाणी आले असताना त्याचे चित्रीकरण केले आहे. सदरील व्हिडिओमध्ये नळाला गढूळ पाणी येताना दिसत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार एखाद वेळ सोडली तर पाणी सुटल्यावर नेहमीच सुरुवातीचे पाच ते दहा मिनिटे गढूळ पाणी येतो व नंतर स्वच्छ पाणी येतो. विशेष बाब म्हणजे त्यांचे नळ कनेक्शन नाली व खड्ड्यात नाही. सेलू नगर परिषद नळाद्वारे असे पिण्याचे गढूळ पाणी पुरवठा होत असेल तर गोरगरीब अल्पसंख्याक समाजातील नागरिकांच्या आरोग्याचे काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शहरात कोट्यावधींची दोन फिल्टर असूनही नगर परिषद नळाद्वारे पिण्याच्या गढूळ पाण्याचा पुरवठा करत असेल तर पाणी कुठे मुरत आहे याची चौकशी झालीच पाहिजे, अशी त्यांनी मागणी केली आहे. परभणी शहरात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला आहे. परभणी शहरातील रोशन खान मोहल्ला येथील एका लहान मुलाला सुभाष रोडवरील नागराज कॉर्नर येथे मोकाट कुत्र्याने कशा प्रकारे चावा घेतला, तसेच एका महिलेलाही चावा घेतला. या मोकाट कुत्र्यांच्या संख्येची वाढ न होता या मोकाट कुत्र्यांना सुरक्षित ठिकाणी न्यावे. हे मोकाट कुत्रे रस्त्यावर फिरत असतात व अचानक रस्त्यावरील वाहनासमोर येतात. या कुत्र्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे रस्त्यावरील ये जा करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शाळेतील विद्यार्थी एकटे शाळेत ये जा करतात. अशा या मोकाट कुत्र्यांमुळे विद्यार्थी शाळेत कसे जावे असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. मोकाट कुत्र्यांमुळे कोणतीही दुर्दैवी घटना न घडता महापालिकेने यावर तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने होत आहे. यामधील काही कुत्र्यांना पकडून नेण्यात आले, पण उर्वरित कुत्र्यांनाही वेळीच न्यायला पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता सय्यद अकबर अली यांनी केली आहे.
एक ही देखतो ना.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.